ए ते सुनबाईला तिसरा महिना लागला, नीट आहे का बरं का? सोनोग्राफी केली, डॉक्टरकडे नेलं, सोनोग्राफी केली, डॉक्टरने सांगितलं बा बाळाची वाढ योग्य आहे, मग आता तुम्ही सुनबाईची काय घ्यायला लागल्या काळजी? हा, जिना चढायचा नाही, भारी वज उचलायचं नाही, जोरात चालायचं नाही, हलकं खायचं नाही. हलकं म्हणजे भात, चपाती, वरण असं खायचं नाही. नळ्या, बोंबील, बोंबलाचा नुसता रस्सा प्यायचा तिनं, दुसरं काही खायचं नाही. का? आतला गडी बॉडीगार्ड झाला पाहिजे ना.
मरायला शेतकऱ्याच्या घरात आरुळी देऊन चहा येतो, आणणारे चहा. ही श्रीमंत हलकट लय दरिद्री. आणि मग ते मॉडेल येतं चहा घेऊन, केस बिस मोकळे सोडेल, गाऊन बिवून घालेल, बा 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 बा. आपल्याला वाटतं जोडून आमश आली काय ना आज, जोडून आमश. शाळा जर सुटली ना, अख्ख्या गावाला कळायचं शाळा सुटली, एवढी आरडायची कार्टी. आणि त्याच्यात जर गुरुजी म्हणणार ना 2-3 दिवस सुट्टी आहे, बोंबालच अख्ख्या गल्लीत आवाज. बरं आपण गल्लीनं पळायचं म्हणजे दोन्ही हात मोकळे नाही, एक चड्डीला आणि एक दप्तराला. दप्तराचा सुटला तरी चालन, चड्डी चिंगाट पळायची पोरं. बरं आपल्या दप्तराची पिशवी म्हणजे काय, खताची कोण, आणि तिच्यात काय दप्तर होतं का? कवठ, बोर, चिचा. सातवीपर्यंत पाटी होती, तिला साठा नाही, नुसतं खापार. मग खापराची फुडी तो म्हणून घरचे पत्रेची घ्यायची. पत्रेची पाटी अशी नमुनी होती, थुका लावल्याशिवाय उठतच नव्हती. आपण थुका लावायचंच बंद केलं, पेन्शिली खायला सुरुवात.